आई ती शेवटी आई असते, आई ती शेवटी आई असते.
दोन दोन मिनिटाचा कट करत जायचा हां.
हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या मनातल्या भावना दाबत असते. सांग ना आई की तू कोणत्या दगडाने बनलेली असते, सांग ना आई की तू कोणत्या दगडाने बनलेली असते. कारण आई ती शेवटी आई असते, आई ती शेवटी आई असते. एक आई जर का मुलासाठी जिजाऊ बनू शकते, कौशल्या बनू शकते, मग त्या आईसाठी मुलगा शिवबा आणि राम का बनू शकत नाही? एक आई मुलासाठी जर का कौशल्या बनू शकते, जिजाऊ माता बनू शकते, मग त्या आईसाठी मुलगा शिवबा आणि राम का बनू शकत नाही? कारण आईसारखं मोठं काळीज या जगात दुसरं नाही. आई ती शेवटी आई असते, आई ती शेवटी आई असते. आईवर दोन ओळी बोलू इच्छिते. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. मित्रांनो, आज जे काही मला कवयित्री म्हणून लोक ओळखतात, बऱ्याच मोठ्या मोठ्या हायस्कूलमध्ये माझा कार्यक्रम झाला आणि.